नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. The Dahanu road Janata cooperative सहकारी बँकेच्या 15 जागांपैकी 2 महिलांच्या बिनविरोध आल्यानंतर रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी लागलेल्या निवडणूक निकालात डहाणू विकास आघाडीच्या पॅनलने बाजी मारली असून त्यामध्ये डहाणू विकास आघाडीचे सर्व 13 उमेदवार निवडून आलेले असून जनता प्रगती या पॅनलचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. दी डहाणू रोड जनता सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या एकूण 15 जागांपैकी 13 जागांसाठी शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी सरासरी 53.43% एवढं मतदान झालं होतं. काही किरकोळ वाद वगळता मतदान शांततेत झालं होतं आणि या बँकेची निवडणूक प्रक्रिया सुरू असताना डहाणू विकास आघाडी पॅनलच्या वैशाली बोथरा, उन्नती राऊत या 2 उमेदवार संचालक मंडळावर बिनविरोध निवडून आल्या. संचालक मंडळाच्या 13 जागांसाठी डहाणू विकास आघाडी पॅनल आणि जनता प्रगती पॅनल अशा 2 पॅनलतर्फे 22 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. डहाणू विकास आघाडीच्या 13 तर जनता प्रगती पॅनल 9 उमेदवारांचा समावेश होता. या निवडणुकीसाठी तालुक्यातील एकूण 8 मतदान केंद्रांवर मतदान पार पडलं. रविवारी लागलेल्या निकालात डहाणू विकास आघाडी पॅनल आघाडी बाजी घेत बाजी मारली आणि सदर निवडणूक पार पाडण्याकरिता शिरीष कुलकर्णी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पालघर अनिल पाटील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक सहकारी संस्था डहाणू हितेंद्र पाटील, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती डहाणू बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जयंत बारी, सुनील चोपडे, शैलेश धोडी आणि इतर बँकेचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी अनमोल असे सहकार्य केले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.
ये दोस्ती, ये दोस्ती का गाना. आणि हे जे प्रेम आज तयार झालं आमच्यामध्ये 100% आमच्या टीममध्ये कुठेच मला वाटत नाही आमच्या 15 सदस्यामध्ये पैशाची कमी कुठे आहे का? समीला वाटत होतं थोडं थोडं, समीला मी गॅरंटी दिली की काय होणार नाही, आपण पॅनल टू पॅनल निवडून येणार. तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला, तुम्ही आमच्यावर एवढा मोठा विश्वास टाकला की आम्ही निर्णय घेतला तर तुम्हाला पटेल का नाही पटेल, पण सर्वांना पटलं. याचा अर्थ असा आहे की सतीशभाईंनी पुढाकार घेतलं तर 9 वर्ष अगोदर झालं असतं तर हे आज असं दिवस आले नसते.
मिहिर भाई का स्वभाव सॉफ्ट है, बाकी सब मैं कवर कर लूंगा. हाँ, लेकिन मिहिर सबके सामने मिहिर भाई को एश्योरेंस देता हूँ कि जिधर मिहिर भाई खड़े रहेंगे, भरत सिंह राजपूत और जगदीश सिंह राजपूत के साथ खड़े रहेंगे.